महाराष्ट्रामध्ये सुरू असणारा हा पावसाचा जोर अजून वाढणार. पुढचे 48 तास हे महाराष्ट्रासाठी धोक्याचे असणार आहेत. महाराष्ट्रातील या 5 जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस बरसण्याची दाट शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्यामुळे हे पावसाचं वारं महाराष्ट्राकडे सरकून महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यांमध्ये धोक्याचं वातावरण निर्माण होणार.
पावसाबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. केरळमध्ये तुफान बरसणारा मान्सूनपूर्व पाऊस महाराष्ट्राला झोडपणार. महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यांना याचा गंभीर फटका बसणार. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा हा देण्यात आलेला आहे. पुढील 48 तासात राज्यामध्ये अतिवृष्टीची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्राच्या तीव्रतेमुळे महाराष्ट्रात पूर्वमोसमी पावसाने चांगला जोर धरलेला आहे. याआधी हा मान्सून 2009 मध्ये केरळमध्ये 23 मे रोजी दाखल झाला होता. त्यानंतर तब्बल 15 वर्षांनी हा मान्सून इतक्या लवकर केरळात दाखल झालेला आहे. त्यामुळे हा लवकर दाखल झालेला मान्सून एक धोक्याची घंटाच ठरला. केरळ हाच भारतातील पावसाचा प्रवेशद्वार आहे. केरळमध्ये पाऊस पडण्यास सुरुवात झाल्यावर हा मान्सून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पडण्यास सुरुवात होते. गेले 4-5 दिवसापासून पावसाने महाराष्ट्रामध्ये हाहाकार माजवलेला आहे. परंतु हाच पाऊस पुढील 48 तासामध्ये अतिशय भयंकर रीतीने महाराष्ट्रातील जिल्ह्यांना झोडपणार. महाराष्ट्रातील या 5 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा धोका दर्शवण्यात आलेला आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस असण्याचा अंदाज हा हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस असणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस असणार हे आपण पाहूया. येत्या 48 तासामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन ओढे नाले तुडुंब भरून वाहण्याची शक्यता हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेली आहे. पावसाच्या काळामध्ये विजांचा कडकडाट आणि वाऱ्यांचं प्रमाण जास्त असण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे मोठं संकट महाराष्ट्रावरती ओढवणार आहे. महाराष्ट्रासाठी पुढचे 48 तास हे काळजीचे असणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार. महाराष्ट्रामध्ये आधीच गेल्या 4-5 दिवसापासून पावसाने झोडपून काढलंय. पावसामुळे तापमानामध्ये घट झाली आहे. पावसामुळे ढगफुटी सदृश्य वातावरण निर्माण झालंय. या पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होऊन स्थानिक नागरिकांना मोठ्या संकटांना सामोरं जावं लागत आहे.
महाराष्ट्रावर ओढावलेलं हे संकट आता इथून पुढे या 5 जिल्ह्यांना भोगावं लागणार. हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेल्या अंदाजानुसार पुढचे येणारे 48 तास हे खूपच धोक्याचे असणार आहेत. तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला शेती पिकांची काळजी घ्यावी लागणार. स्थानिक नागरिकांना देखील मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. स्थानिक नागरिकांनी कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये, कारण या पावसामध्ये विजांचा कडकडाट पाहायला मिळणार आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी गरज नसताना घराबाहेर पडू नये. तसेच हवामान खात्याकडून सूचना देण्यात आल्या आहेत की तुमच्याकडे जर पाळीव प्राणी असतील तर प्राण्यांना झाडाखाली बांधू नका. तसेच तुम्ही घराबाहेर पडला असाल तर पाऊस आला तर झाडाखाली थांबू नका, कारण झाडावरील फांद्या पडणं तसेच मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट असल्यामुळे विजा पडण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. परवाच परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस आणि विजांचा कडकडाट पाहायला मिळाला. त्यामध्ये बऱ्याच नागरिकांना संकटांचा सामना करावा लागला आहे. केरळमध्ये मान्सून दाखल होऊन पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये सध्या नैऋत्य मोसमी पावसाचं वातावरण तयार होत असून कमी दाबाचा पट्टा हा कायम आहे. यामध्ये अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे झाडांच्या फांद्या पडणं, घरावरील पत्रे उडणं अशा संकटांना देखील नागरिकांना सामोरं जावं लागू शकतं. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रावर ओढावणारं संकट हे भयानक असणार आहे. त्यामुळे तुमच्याही जिल्ह्याचं नाव या 5 जिल्ह्यामध्ये आहे का हे नक्की पहा आणि विशेष काळजी घ्या, कारण अरबी समुद्रात तयार झालेले कमी दाबाचं क्षेत्र आणखी तीव्र होऊन उत्तरेकडे सरकत असल्यामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील 2 ते 4 दिवस मच्छीमारांना समुद्रामध्ये न जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. किनारपट्टीवर जोरदार पाऊस पडणार आहे. हवामान विभागाने नागरिकांना 50 ते 60 किमी प्रतितास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यापासून सावध राहण्याचे आदेश दिले आहेत. कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये हा पाऊस सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये धुमाकूळ घालणार आणि पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. त्यामुळे अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्या मुसळधार पावसाबरोबरच चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्राला आहे. या अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रावरती मोठं संकट ओढावणार आहे. सुसाट्याच्या वाऱ्यासह गारपिटीचा पाऊस असं भयानक दृश्य या अवकाळी पावसामुळे झालं आहे आणि हा पाऊस शेतकऱ्यांसाठी नुकसानकारक आहे.
हवामान खात्यांकडून ज्या 5 जिल्ह्यांची नावं सांगण्यात आली आहेत त्या 5 जिल्ह्यांसाठी हा पाऊस खूपच भयंकर असणार आहे. गेल्या 4-5 दिवसामध्ये जो मुसळधार पाऊस पडतोय त्या पावसामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न खराब झाल्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे. तसेच नागरिकांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्यांवरून नद्या वाहत असल्याचं दृश्य या पावसामुळे तयार झालं आहे. या ढगफुटी सदृश पावसामुळे बऱ्याच प्रमाणात वाहतूक कोंडीच्या समस्या निर्माण झाल्या. म्हणूनच हवामान खात्याकडून आलेल्या आदेशानुसार महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. कारण मान्सूनच्या पॅटर्नमध्ये विशेष लक्षणीय बदल झालेला आहे. गेल्या 15 वर्षामध्ये जे घडलं नाही ते आत्ता घडेल, कारण या पावसाने वेळे अगोदरच आपलं आगमन केलेलं आहे. त्याचबरोबर पसरट प्रकारचे ढग तयार झाले आहेत, त्यामुळे ढगफुटीची समस्या ही मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्याचबरोबर वादळी वाऱ्यासह गारपिटीच्या पावसाची शक्यता आहे. 40 ते 50 किमी प्रति तास वेगाने प्रचंड वाऱ्याचा सामना हा महाराष्ट्रातील जिल्ह्यांना करावा लागणार आहे. तर कोणत्या 5 जिल्ह्यांना या अतिवृष्टीचा धोका असणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे हे आपण पाहूया. रायगडमध्ये ढगफुटी सदृश वातावरण निर्माण झालेलं आहे. मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसाने रायगडमध्ये चांगला जोर धरलाय. या रायगड जिल्ह्यामध्ये पुढील 2 दिवस हा पाऊस खूपच भयानक बरसणार असल्याची शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. रायगड जिल्ह्यातील नागरिकांसाठी हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा दिला आहे. रायगड जिल्ह्याला अतिवृष्टीचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. पुणे जिल्ह्यामध्ये आठवडाभर मुसळधार पावसाने थैमान माजलं, परंतु येणारे पुढचे दिवस हे पुणे जिल्ह्यासाठी अधिकच धोक्याचे असणार आहेत. अतिवृष्टीचा संभाव्य धोका हा पुणे जिल्ह्यामध्ये असणार आहे. आत्ताच पुणे जिल्ह्यामध्ये पावसाने झोडपून काढलेला आहे. रस्त्यावर नद्या वाहताना आपल्याला दिसत आहेत, परंतु नागरिकांना अजूनही विशेष काळजी घ्यावी लागणार आहे, कारण येणारा पाऊस हा भयानक संकट घेऊन येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पुढील 48 तास हे धोक्याचे असणार आहेत. पुढील 48 तासामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. आपलं नुकसान होऊ नये यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांनी आधीच काळजी घ्यावी असा आदेश देण्यात आलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान खात्याकडून सांगण्यात आलं आहे की या जिल्ह्यातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे किनारपट्टीवरील भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा धोका असणार आहे. मच्छीमारी करणाऱ्या लोकांना देखील किनारपट्टीवर न जाण्याचे आदेश हवामान खात्याकडून देण्यात आलेले आहेत. चक्रीवादळाचा धोका किनारपट्टीवरील भागांना देण्यात आलाय. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. सातारा जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची सततधार सुरूच आहे आणि हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या अंदाजानुसार साताऱ्याच्या घाट परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. साताऱ्यातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी अशी सूचना हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे.